बघा, अत्यंत सुंदर गरमागरम या ठिकाणी हे आपले दादा सावंत दादा. आता तो पहिलं नाव काय तुमचं?
लक्ष्मण सावंत.
लक्ष्मण सावंत दादा उखळीकर माऊलींचे ते आपल्याला ऊर्जाच्या स्रोतामध्ये आहेत. आणि बघा, असे गरम गरम शेव काढतायत. आपल्या विश्रांतवड जे स्थान आहे तिथून अवघ्या हे मेन रोड विश्रांतवडचं जे आहे स्थान तिथून अवघ्या पंचवीस पावलावर हे ठिकाण आहे. अत्यंत गरम गरम या ठिकाणी मुरारी फरसाण आपल्याला मिळेल. अगदी सुंदर आहे, अगदी सुंदर आहे.
सेव आहे ना, सेव एकदम
आता गरम गरम आम्ही घेतो ते आपल्याला आपल्या इथल्या नाथ माऊली जे आहेत, म्हणजे इथले जे ताई माऊली आहेत त्यांचा आज एक छोटासा आपण त्यांचा आशीर्वाद घेणार आहोत.
पण आहे. ही पण सेव टाक.
आता बघा ते गरम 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 ते त्या त्या शेवला काय म्हणतात माऊली आता जे काढले तर भावनगरी एकदम सुंदर गरम गरम ते आपल्याला देतात.
भावनगरी.
म्हणजे बघा किती आनंद आहे आदेश. आणि सगळं गावठी उत्तम पद्धतीने बनवलं गेलेलं आहे. आपण याचा लाभ घेऊया. आदेश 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 मुरारी फरसाण यांनी बघा या ठिकाणी अशी व्यवस्था केली आहे.
येणार आहे हो आपल्याकडे संघात कोण येणार?
फक्त ही कार्तिक वारीपुरती आहे. हे किती दिवस आता बाई पुढचे किती दिवस ही व्यवस्था आहे अंदाजे? पुढचे पुढच्या म्हणजे आज गुरुवारपासून पुढचे पाच दिवस ही व्यवस्था आहे.
चार पाच दिवस आहे.
आपल्या वारकरी माऊलींसाठी केलेली व्यवस्था आहे. बघा किती मोठं मन आहे आदेश.